हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Contraband. Contrabandचा मराठीत अर्थ कायद्याने मनाई, निर्बंधित केलेला जिन्नस, निषिद्ध माल, वर्जित माल, जकात चुकवून आणलेला माल, बेकायदा आयात किंवा निर्यात केलेला माल किंवा चोरट्या मार्गाने आणलेला माल होत आहे. Contrabandला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The customs officials confiscated the contraband. दुसरा वाक्य आहे, Most of the city markets were flooded with contraband goods. तिसरा वाक्य आहे, The custom inspector found no contraband in the vehicle. चौथा वाक्य आहे, He claimed to have purchased the contraband innocently.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.